शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, शेती हा व्यवसाय करत असताना आपल्याला किती समस्यांना सामोरं जावं लागतं हे फक्त एक शेतकरी सांगू शकतो. तर मित्रांनो, शेतीसोबत जर जोड व्यवसाय केला किंवा शेतीमध्ये जर वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग केले किंवा शेती हा व्यवसाय करताना जर आपण वेगळ्या पद्धतीचं जर नियोजन केलं तर या नियोजन पद्धतीने शेती केल्यास शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारचा तोटा हा येणार नाही. परंतु बराच वेळ असा येतो की निसर्गाची आपल्याला व्यवस्थित साथ मिळत नाही. त्याचबरोबर 100% प्रमाणात आपण मेहनत तर करतो आणि अव्वाच्या सव्वा खर्च शेतीमध्ये हा लावून बसतो. परंतु बऱ्याच वेळेस निसर्गाची साथ न मिळाल्यास शेतकऱ्यांचा शेतीमध्ये लागलेला खर्च हा सुद्धा निघणं कठीण होतं. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एका शेतकऱ्याची यशोगाथा पाहणार आहेत की त्या शेतकऱ्यांनी 9 एकराच्या शेतीच्या बरोबर एका एकरामध्ये अव्वाच्या सव्वा उत्पन्न म्हणजे लाखोच्या घरात उत्पन्न काढलं आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांनी हे उत्पन्न कसं काढलं किंवा या शेतकऱ्यांनी नियोजन कसं केलं ही संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओवर सुरुवात करण्याआधी आणि तुम्ही आपल्या चॅनलला जर अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन, शेतीविषयक योजनेचे व्हिडिओ, शेतीविषयक माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावी आणि प्रत्येक योजनेचा व्हिडिओ तुम्हाला मिळून प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा हाच आपल्या या युट्यूब चॅनलचा हेतू असतो. तर याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांची यशोगाथा म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथील गंगापूर तालुक्यातील चिंचखेड या गावातील लहानशा गावातील शेतकरी आहेत. शेतकरी राहुल बाबासाहेब खुंडे या शेतकऱ्यांचं असं नाव आहे. या शेतकऱ्यांचा हा वडीलोपार्जित व्यवसाय असून या शेतकऱ्याकडे जवळपास 10 एकर शेती आहे. परंतु वडील जुन्या पद्धतीने शेती करत होते. शेतकरी यातनं कृषीपर्यंत शिक्षण झालेलं पूर्ण झाल्यामुळं शेतकऱ्यांना नोकरी सुद्धा लागली होती. परंतु नोकरी सोडून आपण जर शेती हा व्यवसाय केला तर नोकरीपेक्षा जास्त उत्पन्न आपण शेतीमध्ये काढू हे त्यांच्या वडिलांच्या निदर्शन त्यांनी आणून दिलं. तर या शेतकऱ्यांनी नोकरी सोडून शेती हा व्यवसाय पत्करला आणि या शेतकऱ्यांची शेती पाहून आता आजूबाजूचे शेतकरी सुद्धा यांच्याप्रमाणे शेती करताना दिसत आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांनी या शेतामध्ये जे 9 एकर शेती आहे या 9 एकराच्या शेतीमध्ये मका, सोयाबीन, तूर, कपाशी या पद्धतीने शेती केली आणि 1 एकर शेतीमध्ये त्यांनी नियोजन पद्धतीत शेती करून एका एकरामध्ये जवळपास आलं आणि अद्रक, अद्रक म्हणजेच आलं या पिकाची लागवड केली आणि ही नियोजन पद्धतीने लागवड केल्यामुळं शेतकऱ्यांना खर्च सुद्धा कमी आला आणि जवळपास 150 क्विंटल दरवर्षी शेतकरी आल्याचं उत्पन्न या एका एकरामध्ये काढत आहे. तर मित्रांनो, या शेतकरी नियोजन पद्धती कशी केली हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, शेती जर नियोजन पद्धतीने केली तर सर्वात महत्त्वाचा घटक हा पाणी आहे.
जर पाण्याचं जर नियोजन व्यवस्थित केलं तर शेतकऱ्यांना शेती हा व्यवसाय कधीही फायद्याचा ठरू शकतो. तर या शेतकऱ्याने जवळपास 10 एकर, 10 एकरचे 10 एकर ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या अवलंबलं. त्याचबरोबर 9 एकरामध्ये स्प्रिंकलरने पाणी दिलं आणि एक जे एकर शेती होती या एकर शेतीमध्ये ठिबक सिंचन लावून त्यांनी आल्याची शेती केली. तर या शेतीमध्ये लागवड करत असताना या शेतकऱ्याने ड्रिपच्या साहाय्यानं सर्वप्रथम डीएपी, सुपर फॉस्फेट, त्यानंतर निंबोळी अर्क आणि सूक्ष्म अन्नद्रव्य या खताचा त्या ठिकाणी वापर केला आणि जे कीटकनाशक होतं वरून फवारणीद्वारे कीटकनाशक सुद्धा जैविक शेतीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अवलंबलं. तर अशा प्रकारे या प्रमाणे त्यांनी पाण्याचं नियोजन आणि खताचं नियोजन या ठिकाणी केल्यामुळं त्यांचा खर्च सुद्धा त्या ठिकाणी कमी झाला आणि उत्पन्न सुद्धा जास्त निघत गेलं. त्याचप्रमाणे 9 एकर शेती वेगळी आणि 1 एकर शेती वेगळी अशा प्रकारे या शेतकऱ्याने एका एकरामागं जवळपास 150 क्विंटल आलं म्हणजेच अद्रक त्या ठिकाणी उत्पन्न काढलं आणि लाखोचं उत्पन्न काढून आपल्या शेतीमधून चांगला नफा त्यांनी मिळवला. त्याचबरोबर 10 एकर शेतीसोबत त्यांचा कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. त्याचबरोबर गाई पालन म्हणजे दुग्ध पालनात सुद्धा त्यांचा हा व्यवसाय आहे. अशा प्रकारे त्यांचा हा व्यवसाय पाहून, त्यांची प्रगती पाहून आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांची प्रेरणा घेऊन अशाच प्रकारे शेती करताना दिसत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त एकच संदेश देण्याचं काम आपण करणार आहे की तुम्ही उठल्या उठल्या डायरेक्ट अद्रकीची शेती करू नका, कारण की या शेतकऱ्यांचं जसं नियोजन पद्धत केली त्या शेतकऱ्यांची मेहनत हे सुद्धा त्या ठिकाणी खूप महत्वाचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रेरणा मिळावी आणि शेतीपासून चांगलं उत्पन्न मिळावं, शेतकऱ्यांना प्रेरणा मिळाल्यामुळे शेतकरी या शेतीसोबत जोड व्यवसाय जर केला, शेतकऱ्यांना शेती हा व्यवसाय कधीही फायद्याचा ठरू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त शेतकऱ्यांना एकच हा संदेश आहे. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे म्हणून चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, वाट पहा एका व्हिडिओची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.